नमस्ते वित विद्यार्थ्यांनो, यापूर्वी आपण शब्दतरंग प्रकाशनच्या सराव संच तीनमधील पाच भागापर्यंतच्या आकृत्याची माहिती पाहिलेली होती. आता आपण सहापासून पुढील वीस प्रश्न सोडवणार आहोत. सहावा भाग काय आहे तर बघा, भूमितीय आकृती पूर्ण करायची. त्यामध्ये चौरस असतो, वर्तुळ असतो किंवा त्रिकोण असतो. या ठिकाणी प्रश्न आकृतीत आपल्याला दिलेला आहे भाग, तो जोडून आपल्याला निश्चितपणे काय तयार होणार आहे तर चौरस होणार आहे हे लक्षात येतं. मग हा तिरकस भाग अगोदर पाहूया. वरचा इथं आहे, इथं पण दिसतो आहे, इथं पण दिसतो आहे, इथं पण दिसतो आहे समजा. त्यानंतर हा भाग पाहायचा, बाहेर आलेला आहे, असाच मध्यभाग मध्ये गेलेला भाग असला पाहिजे. इथं दिसतोय असं समजूया, इथं पण दिसतोय, इथं पण दिसतोय आणि इथं पण दिसतो आहे. त्यानंतर हा जो भाग आहे, हा मधला भाग, हा हा मध्ये आहे तर तो बाहेर आला पाहिजे असा. इथं मात्र वेगळा आकार आहे, पर्याय क्रमांक एकटला. इथं तसा असल्यासारखा आकार आहे, नीट पहा, तसा आकार आहे. हा जो आकार आहे तो हा इथला. इथं पण समजा इथली रेषा लहान आहे पण तात्पुरता आहे असं ग्रह गृहीत धरूयात, इथं पण आहे असं गृहीत धरूयात. त्यानंतर पहा, यानंतरचं ही तिरकस रेषा, ही तिरकस रेषा, तर ही तिरकस रेषा इथे दिसते, इथं पण दिसते समजा, आणि इथं पण दिसते आहे. आता त्यानंतर हा ही तिरकस रेषा आणि हे एम, तिरकस रेषाला धरून हे एम आकार, तर या ठिकाणी तिरकस रेषाला धरून हा एम आकार तयार होतोय. इथं मात्र पसरट आहे जास्त, याच्यासारखा आहे का बघा बरं, नाही, म्हणजे हे येणार नाही, सी पर्याय कटेल. आणि इथं तर अजिबातच तसा आकार नाही, म्हणून डी पण पर्याय कटेल. पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे. यानंतर बावीसवा प्रश्न पहा. या ठिकाणी तर त्रिकोण तयार होणार आहे आणि किती सोपं आहे पहा बरं. हे जर मी असं कंप्लीट केलं नुसतं असं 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 कंप्लीट केलं तर हा मधला भाग इथं असल्यासारखा तरी दिसतोय की नाही? इथं काही संबंध आहे का, तसा आहे का? इथं तर काहीच संबंध नाही, इथं पण काहीच संबंध नाही. उत्तर आलं पर्याय क्रमांक ए. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. या ठिकाणी हा हा प्रश्न जरासा नीट लक्षात घ्या, जरा वेगळ्या पद्धतीने विचारला. इकडे छोटी आकृती दिली आणि इकडे मोठी आकृती दिली, आहे की नाही? आता ह्याच्यात ही बसू काय अडचण आहे आपल्याला? सर कसं हे वेगळंच दिलंय असं नाही म्हणायचं. आता इथं छोटी बसणारी आकृती दिली आणि इकडं कोणत्यात बसती ते बघूयात. तर पहा, इथं तर कधी येईल का एमध्ये? कधीच नाही. सीमध्ये बीमध्ये बघा हा आकार कसा आहे बघा, हा आहे का आकार तसा? बीमध्ये पण नाही.
आता इथं बघा सीमध्ये त्रिकोण तयार होतो. बघा नुसता हा कंप्लीट केल्या केल्या लक्षात येतो की आपला आकार जशाच तसा आपल्याला हा जो आकार आहे तो दिसतो आहे तिथं. इथं तर वेगळाच आकार आहे, हा पण येणार नाही. पर्याय क्रमांक सी आपलं सरळ सरळ उत्तर आहे. यानंतर पाहूया चोवीसवा प्रश्न काय आहे पहा. वर तिरकस आहे बरोबर, आणि काटकोन आहे, तिरकस आणि पुन्हा काटकोन. इथं एवढं मोठं भलं मोठं दिलंय म्हणजे हा पर्याय कटला. हे तिरकस आणि काटकोन, हे तिरकस आणि काटकोन, समजा हे तिरकस आणि काटकोन, थोड्याशा रेषामध्ये फरक आहे तरी पण आपण बघूयात. त्यानंतर हा दुसरा भाग काटकोनानंतरचा हा जो भाग आहे हा हा तो भाग बघूयात. इथं तसाच दिसतोय, इथं जरा पसरट मला दिसतोय, पण मला तर दिसतोय पसरट, हां म्हणून तो कटला. त्यानंतर इथं तो आहे असं समजू, पण रेषा जरा ही आहे तरी पण बघूयात. त्यानंतर बघूया पुढचा भाग, हा जो मधला भाग येतोय तो हा भाग पाहिला तर इथं काय आधीच कटलेला आहे, इथं आणि इथं या दोन्हीपैकी जरा नीट लक्षात येत नसेल तर काय हरकत नाही, आहे असं समजूयात थोडा वेळ. त्यानंतर पुढचा भाग बघूया, हा वर जाणारा भाग आणि हा वर्तुळ, हे असं रेषा आणि वर्तुळ. तर बघूयात रेषा आणि वर्तुळ बाहेर आलेला आहे, रेषा आणि वर्तुळ. इथं पहा हे रेषा आणि हा भाग, इथं हा भाग काय मध्ये गेलेला आहे, मग आपल्याला उत्तराकृतीत बाहेर पाहिजे. या ठिकाणी पहा मध्येच गेलेला आहे, इथं मात्र बाहेर आहे, म्हणजे बी पण कटला. पर्याय क्रमांक डी हे आपलं उत्तर आहे. यानंतर भाग सात पाहूया. लगेच लक्षात येतं आपल्याला आरशातील प्रतिमा आहे, डावी बाजू उजवीकडं, उजवी बाजू डावीकडं. हे अर्धवर्तुळ जे आहे ते उजव्या बाजूला कुठं कुठं आहे, ए बी ए उलटं दिलेलं आहे. हे बघा असंच येईल ना, खालचं वर कसं होईल, म्हणजे सी कटला, डीमध्ये पण आहे. आता आपण काय करूया, हा हे खालचं ह्या बाजूला आहे असं, ते ह्या बाजूला येणार आहे. मग कुठं आहे तर एमध्ये आहे, बीमध्ये पण आहे, डीमध्ये मात्र नाही, डी कटला. आता हे हे जे तीन आहेत, हे तीन आहेत, त्याचा विचार करूयात आपण. तर बघा अगोदर ह्याचा करायचा असेल तर हे डाव्या बाजूला जाणार आहे तशाच तसं, म्हणजे ह्या बाजूला, तर इथं आहे, इथं पण आहे. त्यानंतर हे वरचं इकडच्या बाजूला जाणार आहे आणि उलट होईल, इथं आहे, इथं पण दिसत आहे, आणि हे डाव्या बाजूला जाणार आहे, पण कसं असेल उलटं, कुठं आहे तसं तर इथं मात्र जशास तसंच दिलेलं आहे. इथं मात्र उलट हे हा भाग इकडं आहे तो इकडं असणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे. यानंतर पाहू सव्वीसावं. अगोदर पाहूया पाय. हे पहा, इकडं तिरकस पाय आणि ही सरळ, तर आता डावीकडं सरळ असेल आणि इकडं तिरकस, याच्यामध्ये तर नाही. हे डावीकडं सरळ इकडं तिरकस आहे, डावीकडं सरळ इकडं तिरकस आहे, डावीकडं सरळ म्हणजे फक्त एकटला. आता हात बघूयात. हात हे बघा, हा खालचा आहे उजवीकडचा असा, तो डावीकडे येईल. मग खाली इ खाली इथं तर नाही, डावीकडं हा कटला, इथं आहे आणि इथं मात्र वरच दिलाय, म्हणजे हा पण कटला. पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर आहे. यानंतर सत्तावीसवा प्रश्न पाहूयात. हे बघा, इथं बी आहे, तर ह्या कोपऱ्यात जाऊन काय होईल, ते डी होईल. डी कुठं कुठं आहे, ए बी सी आणि डी सगळ्यातच आहे. त्यानंतर इथं डी आहे, तर या तिरकस येऊन डीचं बी बनेल. इथं आहे, इथं पण आहे, इथं पी दिलेला आहे म्हणून कटला, आणि इथं पण आहे. त्यानंतर क्यू आहे, क्यूचं क्यूचं काय पण बनेल, पी बनेल. मग इथं तीन नंबरला पी नाही, पी इथं पण नाही, इथं मात्र पी आहे. आणि पुढं बघायचं असेल तर या पीचं क्यू बनेल, ते पण आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर आहे. यानंतर पाहूया प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. बघा अठ्ठावीसमध्ये काय दिलेलं आहे, नीट पाहूयात. अगोदर हा भाग रंगवलेला पाहूयात, या डावीकडचा, उजवीकडं असेल इकडचा भाग रंगवलेला, एमध्ये आहे, बीमध्ये आहे, सीमध्ये आहे, डीमध्ये वेगळाच दिला आहे म्हणून डी कटला. आता आपल्याला काय पाहावं लागेल, हा मोठा भाग इकडं कललेला आहे, इथून अर्ध्यातून वर आहे, तर आता इकडून अर्ध्यातून वर असला पाहिजे. मग तसा एमध्ये आहे, बीमध्ये सुद्धा आहे, सीमध्ये तशा पद्धतीनं तेवढा दिला नाही, कमी दिला आहे म्हणून सी कटला. आता राहिला हा भाग, मधला भाग रंगवलेला, हा हा इकडचा भाग इकडं रंगवलेला जाईल, तर इथं पण आहे आणि इथं पण दिसतो आहे. त्यानंतर हा भाग असा इकडं इकडं रंगवलेला आहे, हा तिरकस तो इकडं असेल उजव्या बाजूला, बरोबर आहे, डाव्याचा उजव्याचा डाव्या बाजूला असेल, पण कुठं असेल त्याला चिटकून असेल इथं. मग हा मात्र एक बाजू सोडून वर घेतलाय म्हणून पर्याय क्रमांक इथं जशास तसा आहे, म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर येणार आहे.
यानंतर घडी घाला, घडी उलगडा. पाय चौरस आहे, वरून खाली दुमडला आहे, पुन्हा आणखी एकदा दुमडला आहे, पावभाग झाला. पावभागामध्ये सरळ त्रिकोण आहे, वर उघडावं लागेल. उघडला की काय होईल? पाण्यातील प्रतिमा म्हणजे उलटा त्रिकोण होईल. मग उलटा त्रिकोण हे पहा, इथं सरळ आहे कटला, इथं सरळ आहे कटला, इथं उलटा आहे आणि इथं उलटा आहे, या दोन्हीपैकी उत्तर येणार आहे. आणि त्यानंतर पुन्हा आणखी एकदा बा हे करायची आहे, म्हणजे पुन्हा एकदा सरळ खाली असेल आणि वर उलटा असेल. या ठिकाणी सरळ इथं उलटे सलग दिलेत, एक काय येईल सरळ आणि पुन्हा उलटा येईल. पर्याय क्रमांक ए हे आपलं उत्तर आहे. त्यानंतर पहा दुसरा प्रश्न म्हणजेच तिसावा. डावीकडून दुमडलाय, त्यानंतर उजवीकडून दुमडलाय आणि मध्ये वर्तुळ कापलेलं आहे आणि या ठिकाणी कापलं. अगोदर कुठं उघडणार? उजवीकडं, म्हणजे हे वर्तुळ इथं पण येणार वर्तुळ एक, आणि हा कापलेला भाग इथं जाणार. त्यानंतर उघडल्यानंतर हा कापलेला भाग इथंच येणार, म्हणजे चौरस शंकरपाळी आकाराचा तयार होणार एक, पण थोडंसं कडेला होणार, असं मध्यभागी नाही होणार. दोन तर चौरस कधीच होणार नाहीत, एकच होणार आहे चौरस. मग एक चौरस कुठं आहे? इथं आहे. आणि हा भाग इकडं उघडल्यानंतर इकडचा भाग हा पण एकाच ठिकाणी, इकडं नाही होणार, म्हणून पर्याय क्रमांक ए हे आपलं उत्तर आहे. त्यानंतर पहा खालच्या कोपऱ्यातून वर दुमडला आहे, त्यानंतर आणखी खालच्या उजव्या कोपऱ्यातून वर दुमडलेला आहे आणि ही रेषा ओढलेली आहे, म्हणजे कापलेला आहे. आता कापल्यानंतर ही बाजू कुठं येणार आहे? लगेच ह्याच्या शेजारी, पण कसं होईल? ह्या भागात येत असताना हे उभं होणार आहे, उभं येणार आहे असं उभं, उभी रेष हे पूर्ण त्रिकोणा अशा अर्ध्या त्रिकोणामध्ये अर्धा जो भाग चौरसाचा होणार आहे तिथं असं होणार आहे. आणि ते ह्यानंतर खालच्या कोपऱ्यात दुमडल्यानंतर काय होईल? तर बघा ही रेषा जी आहे नीट लक्षात घ्या, ही रेषा कशी येईल? उभी येईल इकडच्या बाजूला अशी, आणि ही रेषा आडवी होणार आहे, म्हणजे असं असलं पाहिजे. असं कुठं आहे? एमध्ये नाही, बीमध्ये नाही, सीमध्ये आहे, म्हणून सी उत्तर येणार आहे. आलं लक्षात? डी तर वेगळ्याच पद्धतीने दिलेला आहे. यानंतर पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बत्तीस. बत्तीसमध्ये काय, वरून खाली दुमडलं आहे, नंतर उजवीकडून डावीकडे दुमडलेलं आहे आणि त्यानंतर कट केलं आहे. इथं थोडंसं कन्फ्युजनमध्ये राहण्याची शक्यता असते, म्हणून आपण थोडासा नीट विचार करूयात. हे पहा, अगोदर इकड इकडं उघडलं जाणार आहे हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने त्रिकोण तर तयार होईलच आपला, पण हा भाग जो आहे हा भाग जवळ येणार इथं त्रिकोणाचा आणि हा भाग त्याच्या बाहेर जाणार, लक्षात येत आहे. आणि त्यानंतर आरशातील पाण्यातील प्रतिमा वर, म्हणजे ह्या त्रिकोणाला काय होईल, इथं असा त्रिकोण तयार होईल असा वरच्या बाजूला, लक्षात घ्या. आणि इकडं मात्र इकडं तोंड करून त्रिकोण तयार होणार आहे, इकडं होताना मात्र असा असा त्रिकोण तयार होईल, असा असा.
लक्षात घ्या, असे त्रिकोण तयार होतील परस्पर विरुद्ध दिशेला आणि ते पण मध्यभागी. इथं मात्र एकाच दिशेला दिलेत, इथं परस्पर विरुद्ध दिशेला दिलेत, परंतु अडचण काय याच्यामध्ये, हा जो भाग आहे की नाही हा इथं आल्यानंतर हा खालचा इकडं आरशात आल्यानंतर तो कसा दिसेल आपल्याला, हा इकडं कललेला होता तो हा इकडं कललेला थोडासा असला पाहिजे असा भाग कललेला, आणि तो वर गेल्यानंतर असा कललेला. मग असं कुठं आहे तर फक्त पर्याय क्रमांक डी मध्ये आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक डी. यानंतर पाहूया भाग नऊ. काय करायचं आहे, तुकडे जोडून आपल्याला आकृती तयार करायची. हे तीन तुकडे कुठं आहेत पाहायचं. तर पहा, हा तुकडा पहिल्यांदा पाहिला ए मध्ये नाही, ए कटला. हाच तुकडा इथं पण बी मध्ये पण आपल्याला कुठं दिसतोय का, तर नक्कीच दिसत नाही. हाच तुकडा सी मध्ये आहे का, आहे इथं, आणि डी मध्ये पण दिसतो आहे. त्यानंतर हा तुकडा पाहूयात, तर हा असा चौरसाचा हा जो भाग आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. हा बघा, हा इथं मात्र असं काटकोनात दिले, डी नाही, म्हणजे पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर आहे. इथं पहा, हे तीन तुकडे आहेत, हे तीन तुकडे, हा तुकडा इथं दिसतो आहे, याच्यामध्ये कुठं सुद्धा दिसत नाही. हा हा इथं इथं दिसतो आहे आणि हा इथं दिसतो आहे. आता हे दोन तुकडे परस्परांना जोडलेले आहेत या ठिकाणी. इथं मात्र काय झालेलं आहे, आधीच कटलेलं आहे, इथं नाहीत ते दोन तुकडे सारखे म्हणून कटला, आणि ही इथं पण नाहीत, म्हणून पर्याय क्रमांक ए हे आपलं उत्तर आहे. यानंतर पाहूया पस्तीसावा प्रश्न. हा मोठा त्रिकोण पाहू, इथं ए मध्ये आहे, बी मध्ये. आता तुम्हाला जरी दिसत असला तरी त्याचा पार्ट एक दोन तीन चार असे केले असले तरी हा स्वतंत्र त्रिकोण दिसत नाही किंवा त्यात बसवल्यावर पण असा होणार नाही, पण तरी पण आहे असं समजूयात प्रथम. इथं तर नाहीच नाही आणि इथं आहे. त्यानंतर आपण हा लहान त्रिकोण पाहूयात. समजा इथं दिसतं आहे असं समजूया उलटा. इथं बीमध्ये तो लहान त्रिकोण आहे का, नाही, म्हणून बी तर कटलाच. आता सी कटलेला आहे, डीमध्ये आहे का तो लहान त्रिकोण, हा हा लहान त्रिकोण बीमध्ये डीमध्ये दिसतोय का, तर नक्कीच आहे. तो कुठं आहे, वरच्या बाजूला आहे, हा इथं आहे की नाही. मग हा याच्यामध्ये तर नव्हता, या दोन्हीपैकी इथं आणि इथं आहे असं समजू. आता त्यानंतर हे मोठे दोन त्रिकोण एमध्ये तर बघा बरं हा किती छोटा दिलेला आहे, ए पर्याय कटला, पर्याय डी हे आपलं उत्तर आहे. यानंतर पहा शेवटचा या भागातला प्रश्न, नव्या भागातला.
यानंतर छत्तीसावा प्रश्न पाहूया. काय आहे प्रश्न पहा. या तीन आकृत्या आहेत, जशाच तशा कुठं आहेत ते आपल्याला पाहावं लागेल. तर हा हा मधला भाग जर पाहिला आपण, हा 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 भाग याच्यामध्ये कुठंच दिसत नाही. हा भाग पा इथं या ठिकाणी आपल्याला दिसतोय हा भाग, हा एकदम छोटा आणि तसा नाही म्हणून तो पण नाही, आणि याच्यामध्ये पण हा भाग कुठंच दिसत नाही, म्हणून फक्त पर्याय क्रमांक बी मध्ये असल्यामुळं पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे. यानंतर पाहूया भाग दहा. या ठिकाणी आपल्याला लपलेली आकृती शोधायची आहे. प्रश्न क्रमांक सदोतीस पहा. आता प्रश्न आकृतीमध्ये हा चौकोन आणि अशी उभी रेष असं डाव्या बाजूलाच असलं पाहिजे. इथं आहे समजा, इथं आहे, इथं आहे, आकार जेवढ्याला तेवढा दिसतो आहे, बरोबर. हा खाली चौकोन तयार झाला पाहिजे, हा पण खाली चौकोन तयार होतो आहे आणि इथं जाऊन जोडला पाहिजे. तर बा ही हा इथं हा चौकोन तयार होतोय. इथं मात्र काय होतं, इथं येतं आहे परंतु इथून इकडं नाही ना चौकोन वर, हे बघा, आणि आकार पण छोटा आहे. त्यानंतर इथं तर अशा प्रकारे तयार होतच नाही आणि इथं पण तयार होत नाही, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक बी. यानंतर आपण पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अडतीस. इथं पण आपल्याला ही प्रश्न आकृती या कोणत्या उत्तर आकृतीमध्ये लपून बसलेली आहे ते शोधायचं आहे. तर पहा, अगोदर वरच्या वर्तुळाचा विचार करू. उजवीकडचा भाग हे तिरकस रेषानं उजवीकडचा भाग रंगवलेला आहे, इथं तर डावीकडचा, इथं तर तसं नाहीच, इथं एक आहे आहे या ठिकाणी पण उजवीकडचा रंगवलेला आहे, इथं पण उजवीकडचा, म्हणजे ए आणि बी कटलं, सी आणि डी पैकी उत्तर आहे आपलं. आता ही खालची स्ट्रेट लाईन आणि थोडा खालचा वक्र भाग रंगवलेला, मग आपल्याला इथं बघावं लागेल खालची स्ट्रेट लाईन आणि असाच रंगवलेला भाग पाहिजे जो सी मध्ये आहे, पण बी मध्ये काय केलेला आहे त्याच्या विरुद्ध भाग रंगवलेला आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक सी. यानंतर आपण पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणचाळीस. इथं जर पाहिलं तर वर त्रिकोण आहे प्रश्न आकृतीत, तसा त्रिकोण आणि अधिकचं चिन्ह इथं तर नाही, इथं पण नाही, इथं आहे आणि इथं आहे, म्हणजे ए आणि बी कटलेला आहे, सी किंवा डी उत्तर आहे आपलं. आता त्यानंतर त्रिकोणाच्या खालच्या बाजूला असा काटकोन त्रिकोण आणि त्याच्यामध्ये गुणाकार, इथं मात्र त्रिकोण तयार होत नाही सी मध्ये, इथं मात्र जशास तसा त्रिकोण तयार होत आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी हे आपलं उत्तर आहे. यानंतर पाहूया शेवटचा प्रश्न.
चाळीस नंबरचा प्रश्न आहे, ही अशाच असा आकार किंवा अशाच अशी आकृती आपल्याला इथं दिलेल्या पर्यायात शोधायची आहे. इथं जर पाहिलं तर हा बघा भाग, हा इथला भाग हा मध्ये जातोय आणि असा येऊन इथपर्यंतचा भाग असल्यासारखं दिसतोय की नाही, पुढं पाहूयात. इथं तर अशा प्रकारचा भाग अजिबात आपल्याला कुठंच पाहायला मिळणार नाही. या आकृतीत सुद्धा दिसत नाही आणि इथं सुद्धा दिसत नाही, म्हणजे इथंच आहे. तुम्हाला थोडासा जरा ॲक्युरेट दिसत नसेल पण त्यातल्या त्या त्याप्रमाणे जवळात जवळ कुठं आहे, फक्त पर्याय क्रमांक एमध्येच आहे, बाकी कुठंच नाही. म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक ए. अशा पद्धतीनं आपण या प्रश्नपत्रिकेतील मानसिक क्षमता चाचणीचे आणखी पुढील जे सर्व प्रश्न होते ते पाहिलेले आहेत. आपण या ठिकाणी थांबू. धन्यवाद.